काल सर्व कोंबड्या झाल्या आणि आज नेमकं
नाही गेला आतमध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी आणि तुमचे दाजी फिरायला आलो होतो, पण या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही फिरायला आलो रोहा रायगड या ठिकाणी एक आपले मित्र आहेत जे या ठिकाणी सर्पमित्र म्हणून काम करतात आणि आपल्यासारखेच भरपूर त्यांना देखील रेस्क्यू असतात आणि स्टिक आणि बॅग तर आपल्या कंटिन्यू गाडीत असतात, त्यामुळे त्याही आम्ही आणल्या ते. आणि त्यांचा कॉल आला आम्हाला की आपल्याला एक रेस्क्यू कॉल आला आहे. त्यांनी फोन केला तसंच आपण लगेच आलोय. आता बघूया त्या ठिकाणी कोणता साप आपल्याला भेटतोय. पोल्ट्री आहे आणि खूप मोठा साप आहे, म्हणजे बघूयात आता नेमका कोणता आहे, कारण आपल्या साईडचे साप वेगळे, इथले वेगळे.
अंडी खाल्ले
अंडे पण झाले.
काय खाल्ले? कोंबड्या खाल्ल्या का?
हो, कोंबड्या.
अरे किती खाल्ल्या? कुठे आहे साप?
तिकडे आतमध्ये त्या रूममध्ये खिडकीत ना.
हा, हे बघा कोंबड्या आहेत. आजूबाजूला सगळी जाळी लावलेली आहे, पण कुठून आता आला बघूयात आता.
नाही बाबा, दरवाजा बंद करो.
हो, करतो.
आजूबाजूचा एरिया तर असा आहे घनदाट जंगल. ए कुकू आता
हो, वरती खिडकी.
अरे शपथ, खिडकीवरच डायरेक्ट चढलाय. अरे डेंजर आहे हा तर पायथन आहे.
बाहेर बाहेर न घेताय का बोललो व्हिडिओ म्हणून.
तर अजगर आहे मित्रांनो, अजगर इकडे कॉमन आहे. जसं आपल्याकडे धामण भेटते ना तसे यांच्याकडे अजगर भेटतात. आणि आजूबाजूचा एरिया एकदम घनदाट जंगलांनी भरलेला आहे, त्याच्यामुळे अजगराचं वास्तव्य इथं पहिल्यापासून आहे. समोरच आहे बघा, खिडकीत चढून बसलाय कशा पद्धतीने.
आणि कोंबडी कुठं आहे?
ती पण तिथे की लोकांनी
दुसरी
अरे पोटात खाल्लेले जागा आहे आपली.
कोंबडी खाली आहे.
कोंबडी खाल्ले त्याने
आला कुठून?
ते तिथून.
हे बघा, पद्धतशीर बोल बांधला आहे तिथून.
आणि आला सोबतच
कुठं आला?
हा काय?
पच्चीस.
सर.
अच्छा राहू दे.
हे बघा.
जाळी तोडून आलाय तिकडे पलीकडे खिडकीची.
हॅलो.
तर अजगर काय मी आजच रेस्क्यू नाही करत, आपल्याला पहिले पण भरपूर अजगर रेस्क्यू झालेले आहेत आणि काहींचे व्हिडिओ तुम्ही बघितले पण असतील.
हो हो थांब आले थांब. हो घे. आता तिथे इथे दाखव.
तर ठीक आहे, आज तुम्हाला मला आवडेल तुम्हाला अजगरचा रेस्क्यू दाखवायला.
ते होल दाखव कुठं फाडून आला देखील.
इकडे बघू शकता, या बाजूला खिडकीवर बघू शकता, एवढं पोट फुगलंय तरी पण एवढ्या खिडकीच्या जे ही जाळी आहे इथे याच्या आधारावर कसा बसलाय बघा.
ह्यात नाही पाडून
मसल पॉवर खूप असते, ताकद खूप असते, मसल यांची खूप ताकद असते. अजूनही त्याला माझ्यापासून अजून कुठल्याही प्रकारची भीती नाही जाणवलेली. ज्यावेळेस त्याला थोडी जरी भीती जाणवेल तर तो अटॅक सुद्धा करू शकतो. बऱ्याच जणांना असं वाटतं अजगर साप चावत नाही. नाही, अजगर साप खूप जोराचा चावतो, मोठे मोठे दात असतात त्याचे, चांगलं रक्तच काढतो चावला तर. आणि बऱ्याचदा अजगर साप आणि जो घोणस साप आहे त्याच्यामध्ये लोक खूप कन्फ्यूज होतात. एवढी माहिती मी तुम्हाला यासाठी देते कारण तो निवांत एका ठिकाणी बसलेला आहे. बऱ्याचदा आपल्याकडे घोणसचे रेस्क्यू जास्त होतात, घोणसचं प्रमाण जास्त आहे आणि घोणस दिसला की लोक बोलतात अरे अजगर निघला, अजगर निघला. पण घोणस आणि अजगरामध्ये फार असा डिफरन्स आहे. अजगराच्या डिझाईन जर तुम्ही बघितली या अजगर सापाची तर पॅचेस दिसतील तुम्हाला असे पूर्ण शरीरावर. आणि घोणसची जर बघितली तर घोणसवर एक सारखी एक काळ्या धब्ब्यांची चैन असते. घोणस विषारी, अजगर बिनविषारी. आणि कोंबड्या खाल्ल्या ते इथे पोल्ट्री आहे बघा, खिडकीची जाळी तोडून आलाय. झाडावर वगैरे मस्त आरामशीर चढू शकतो.
मस्तपैकी आडशाला बसलाय तो.
त्याचं जे जबडं आहे ते चांगलं स्ट्रेच होऊ शकतं. पाच पट, चार पट, पाच पट, सहा असं मोठं भक्ष्य तो खाऊ शकतो. त्याला आता आपण रेस्क्यू करून घेऊया.
पायथन आम्हाला
अटॅक करतोय का, कसा करतोय ए चावायचं नाही बरं का.
काल सर्व पाहुणा घरी आणि आज त्यांचा आलाय.
ए शी, घाण केली हातावर. काय रे,
हा या खिडकीचा पहिले बघ बघ, हा, पहिले बघ, नंतर खिडकीला बघायला पाहिजे.
वजन किती आहे माहित नाही आता.
शांत बसा.
नो, नाही, अटॅक मोड ऑन. ए बाईट नको.
चालायच्या मूडवर होतं.
हा ना, एक मिनिट, चावू नको बरं का रे. त्याला सेन्स किती आहे बरोबर तिथेच बघतोय तिथे. तर ह्याच्यामध्ये बॉडी अडकवली त्यांनी.
परत घरी. ठीक आहे.
घसरतोय ना, ओला झाल्यावरती.
काय ना.
खाल्लं थोडं बाहेर खाल्लं पाहिजे.
हम्म. तुमची तुम्हाला परत
अरे
हो चल.
तर आता माझी बिलकुल इच्छा नव्हती की त्याने खाल्लेलं काय ओकावं.
बाहेर घेईन ना.
खाली घेतला तोच लगेचच ओकलाय साप. जरा थोडी जरी भीती वाटली तरी जसं खातात तसं ते बाहेर ओमेट करून येतात चपळ होण्यासाठी.
कोपऱ्यात लाव ना.
तर माझी इच्छा नसताना केलंय त्याने, आता ओकले ओमेट केली आहे. चाल ठीक आहे, चला आता रेस्क्यू करूया.
अरे बारीक काय ना. इकडे.
आता पॅक करून घेऊयात. खूप जोराचा चावतो आणि कधी चावू पण शकतो, त्याचा भरोसा नाही. जरा इथे
चांगलाच पडला.
तरी हा छोटा आहे, खूप मोठे मोठे वाढतात, अजिबात झेपत नाही. आपण मला दमवले आणि सुद्धा, कारण दिसतो असता पण वेट खूप असतं त्याला. आत्ता दिसलाय सकाळी का?
आता आलं तर खायला टाकायला लागेल.
हम्म.
नंतर आता आला असेल रात्री.
इथून जागा होती बघा, माझा हात जातो पूर्ण. आणि सापाचं कसं असतं, साप अशी बॉडी स्ट्रेच करून येतात, लवचिकता खूप असते त्यांच्यामध्ये. बिनविषारी जातीचा इंडियन रॉक पायथन अजगर खूप कॉमन आहे इथे. आणि मला फार आनंद झाला की आज मी तुम्हाला अजगर दाखवू शकले. आधी पण दाखवलं आहे बऱ्याचदा, आपण केलेत रेस्क्यू, पण हा छोट्या साईजचा होता, थोडा चिडका होता, पण आपण व्यवस्थितपणे रेस्क्यू केला. हे आमचे मित्र आहेत इथे प्रथमेश कोळी म्हणून, त्यांची खूप मोठी अशी टीम या ठिकाणी खूप चांगलं काम करते रायगड रोहा साईडला, आणि ते आमचे खास मित्र आहेत. तर चला आपण याला निसर्गामध्ये पुन्हा चांगल्या ठिकाणी मुक्त करूयात. यांच्याकडच्या पोल्ट्री अशा असतात, आपल्या कशा असतात तशा नाही आहेत. घरामध्ये पोल्ट्री केली.
चालेल.
जर भीती जाणवली तर खूप स्पीडमध्ये पळतो. आता एकदम निवांत शांततेने तो निसर्गामध्ये मुक्त होतोय. तर हा होता मित्रांनो एक बिनविषारी जातीचा अजगर साप. भाऊंकडे खूप रेस्क्यू होतात हे, त्याच्यामुळे आज आपल्याला पाहायला मिळाला. इथे खूप रेस्क्यू होतात, म्हणजे सीझन असेल ते.
पायथन तर पायथन इकडे कॉमन आहे.
हा, म्हणजे ते असे काही सीझनला भेटत असतील मग बारा महिने भेटतात.
सीझनला नाही, वर्षाच्या बारा महिने. हां, पायथन हा कंटिन्यू, म्हणजे जरी ऊन जरी पडलं ना तरी आठवड्यात ना एक कॉल आहेच फिक्स.
अरे बापरे. हा हा.
हां, दर आठवड्याला.